कल्याण पूर्वेकडील नगरसेविकेच्या पतीवर जीवघेणा हल्ला करण्यात आला आहे. तर ही घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. कल्याण पूर्वेकडील विजयनगर परिसरात शिवसेनेच्या नगरसेविका माधुरी काळे यांचे पती प्रशांत काळे हे रात्री साडे अकराच्या सुमारास घराच्या दिशेने जात असताना काही अज्ञात बाईकस्वार त्यांचा पाठलाग करत असल्याचे त्यांच्या लक्षात आले. त्यामुळे त्यांनी सरळ आपले घर गाठले. मात्र त्यांचा पाठलाग करणाऱ्या दुचाकीस्वारांनी थेट त्यांचे घर गाठले. अज्ञात हल्लेखोरांनी त्यांच्या घरासमोर जाऊन त्यांना रॉडने मारहाण केली. या हल्ल्यात काळे यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. तर याबाबत प्रशांत काळे यांनी हा हल्ला बांधकाम व्यावसायिक व शिवसेनेचे पदाधिकारी संजय गायकवाड यांच्या ईर्ष्याने करण्यात आल्याचा आरोप केला आहे. संजय गायकवाड यांच्या एका इमारतीच्या अनधिकृत बांधकामाबाबत महासभेत प्रश्न उपस्थित केल्याने याच रागातून त्यांनी अनेकदा माझ्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न केला. मात्र आम्ही माघार न घेतल्याने त्याने माझ्यावर हल्ला घडवून आणला असे त्यांनी सांगितले. दरम्यान काळे यांच्या आरोपामुळे राजकीय गोटात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान हा सर्व थरार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून पोलिसांनी या प्रकरणी अज्ञात हल्लेखोरांविरुद्ध गुन्हा दाखल करत पुढील तपास सुरू केला आहे.
काल रात्रीच्या सुमारास प्रशांत काळे यांच्यावर अ, अनोळखी इसमांनी प्राणघातक हल्ला केलेला आहे, त्यांना जखमी केलेला आहे. त्याच्या त्यांच्या फिर्यादीवरून कोळशेवाडी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केलेला आहे. त्यांनी ज्या लोकांवर संशय व्यक्त केलेला आहे आणि जे काही आम्हाला त्या तपासामध्ये अ, निष्पन्न झालेलं आहे आरोपीबाबत, त्यावर पोल कोळशेवाडी पोलीस स्टेशन तपास करीत आहे आणि आम्ही लवकरात लवकर आरोपीला अटक करून अ, तपास पूर्ण.
उद्या महानगरपालिकेची महासभा आहे आणि महासभेमध्ये प्र प्रश्नोत्तराच्या माध्यमातून प्रभागातील काही कामाबद्दल आम्ही महापालिकेला माहिती विचारली, प्रश्न विचारला होता की जो काही लोकप्रतिनिधीचा अधिकार आहे त्या अधिकारामध्ये आम्ही काही प्रश्न विचारले होते आणि त्याच्याही उद्या महासभेमध्ये चर्चा होणार आहे. तर गेले सहा महिन्यापासून तो प्रश्न प्रलंबित आहे. तो प्रश्न प्रलंबित असताना अनेक वेळा त्याच्यावरती चर्चा करू नये किंवा तो तुम्ही लावू नये यासाठी खूप दबाव, वेगवेगळ्या अस्त्र वापरण्यात आली, हां, वेगळ्या प्रकारे आणि म्हणजे आमच्यावरती गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न केला, पण तिथेही ते असफल ठरले, कारण ते पोलिसांनी मान्य केलं नाही, खोटं होतं. आणि ह्याचा की काय म्हणून आमच्या काही प्रतिष्ठित लोक त्या दिवशी सोमवारी रात्री बसले, त्यांनी सांगितलं हे सगळं असं करून चालणार नाही. तर मी बोललो ठीक आहे, ओके, माझ्याकडून काहीच चुका नव्हत्या, पण त्यांना ते मान्य नव्हतं. त्याने गेले दोन दिवस माझ्यावरती.